नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
महाराष्ट्रातील बारामती येथे लँडिंग करताना अजित पवार यांचे विमान कोसळले, त्यात सहा जणांचा मृत्यू. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खाजगी विमान महाराष्ट्रातील बारामतीजवळ कोसळले. लँडिंग दरम्यान हा अपघात झाल्याचे मानले जात आहे. विमान शेतात कोसळले आणि त्याला आग लागली. स्थानिक लोक, प्रशासन आणि बचाव पथके घटनास्थळी पोहोचली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खाजगी विमान महाराष्ट्रातील बारामतीजवळ कोसळल्याच्या वृत्ताने खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार त्यांचे चार्टर्ड विमान बारामती विमानतळावर उतरण्याचा प्रयत्न करत असताना हा अपघात झाला. जिल्हा परिषद निवडणुकीशी संबंधित कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी अजित पवार मुंबईहून बारामतीला जात होते. या अपघातात अजित पवारसह सहा जणांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.